तर Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आगळं वेगळं एक आज नवीन आहे असं मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि मी आता पूजा मांडायला घेतली. देवाची पूजा करून झाली माझी. हे बघा, देवाची पूजा करून झाली, वाती करून ठेवल्या आता. आणि हे पूजा मांडण्यासाठी सामान गोळा केलं आहे मी सगळं. रात्री सामान आणून ठेवलं होतं. आता मी पूजा मांडते आणि कशी मांडते नक्कीच बघा. पोरं सकाळीच टिफिन वगैरे केलं. सकाळी 6 वाजताच उठलेली मी. सकाळी टिफिन वगैरे केला, पोरं शाळेत गेले. आमचे आहो पण कामाला गेले 4 वाजता, 3 वाजता उठता, 4 वाजता कामाला जातात. आणि चला, असंच कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळं झालं, घरं वगैरे पुसलं, स्वच्छ केलं सगळं आणि पूर्ण पूर्ण क्लीन माझ्या स्वामींची पूजा झाली. आता दारात रांगोळी काढायची आहे. आधी पोरांची मस्ती असते, खेळतात खाली. तर ही बघा, पूजा करून घेते आता पटापट सगळी. कळत पितांबरी नव्हते मी, त्याच्यामुळं घासलंच नाही ती कलश, त्याच्यामुळं आता पूजा मांडून घेते. चला, घेते मी पूजा मांडून फटाफट. 10-15 मिनटं लागतील पूजा मांडायला, पटकन मांडून घेते. तर माझी आता हे बघा, माझी पूजा वगैरे सगळी झाली आणि जरासा भूक लागल्यासारखं झालं तर मी चहा करून पेले. आता धुणं धुवायचं आहे, भांडे घासायचे. तर एवढे मोठे भांडे पडले तर अकरा सगळा राडा. पोरं शाळेतून आले, जेवण वगैरे केलं, सगळा राडा पडलाय तसं. हे बघा, अशा पद्धतीने सुंदर अशी पूजा मांडली मी. हे बघा, हे माझं मंदिर. हे बघा, महालक्ष्मी प्रसन्न आणि ही पूजा मांडलेली आहे मी. कशी वाटते तुम्हाला नक्कीच सांगा. आणि छान वाटते ना पूजा महालक्ष्मी? आणि जे ही व्रत करतात त्यांना भरभराट देते असं कहाणीमध्ये लिहिलेलं आहे. पण मी पहिल्यापासून करते. जसं माझं लग्न झालंय तसं मला आवड आहे पूजा मांडायची, करायची, पूजापाठ करायची, सगळे गोष्टीची आवड आहे. सगळ्यांना मानते मी देवांना. आणि हे बघा, अरे जेवण करून ए ए पोरा, अय अय, मी तुलाच बोलते, अय अय पोरा.
बोल.
अयो, हे बघा, जेवण केलंय, वर देव धर्म मांडलेले तर मी तिथं गाई आहे आणि त्या टेबलला पाय, गणपतीची मूर्ती आहे तिथं आणि टेबलला पाय लावून बसलाय. हे बघा, इकडं अभ्यास चालू आहे ह्याचा. काही बान्या, तुला अक्कल आहे का? तुला सांगितलेलं कळतं का? हा.
अरे
हा.
अरे चालू कर.
हे बघा, बाहेर ही लावून
बाहेर काय दाखवती?
रांगोळी काढलेली मी छोटीशी अशी, लई मोठी नाही काढली. पोरं सगळी पुसून टाकते तर. आणि बघा आता मस्ती चालू असते. लय मारणार आहे मी तुम्हाला दोघांना बी, म्हणजे लय लय वैताग देते तर वक्त झाली मला मान नको नको केलं, परेशान करून टाकलं म्हणजे मला. धुणं धुवायचं आता लय कंटाळा आलाय, असं वाटतं झोपून घ्यावं. याला काय झालं? उपवास असल्यावर सगळ्या गोष्टीचा कंटाळा येतो.
खायला नाही भेटत.
हा, तू खाल्लं ना चार टाइम?
दिवसभर तर चलायला लागतं ना म्हणून.
हा, तू खाल्लं ना चार टाइम? शांत बस आता. चला आता धुणं धुते, भांडे घासते, पोराला क्लासला जायचंय, पोरं क्लासला जाते ना. डोकं वगैरे नाही विसरलं, काय नाही, काहीच नाही केलं. कंटाळा आला मला. चहा प्यायचा होता, दूध बी नाहीये. होतं थोडंसं फुलपात्र, ते बी पिऊन घेतलं वाटतं पोरांनी. फावरट पोरं आहेत माझे. तर चला, संध्याकाळी बनवून काढून आता राहिलेला व्हिडिओ. आता धुणं भांडे सगळं करते. भाजी संपली, बटाट्याची भाजी केलेली सकाळी कोरडी, पोरांना टिफिन देण्यासाठी. भाजी बी संपली. आता चला, आता मी काय करते, धुणं धुते, मग भांडे घासते आणि थोडा आराम करते. पोरं जाते ना आता थोड्या वेळानं क्लासला, तर भेटूया थोड्या वेळाने. बाय. आता माझं जेवण बनवून झालेलं आहे, चपाती आणि वांग्याचं भरीत. मी त्याच्यात काय बनवलं आहे, टमाटर आणि लाल मिरची पावडर आणि मीठ. आणि उपवास सोडायला कांदा लसूण वापरायचा नसतो, म्हणून मी काय केलंय, वांग भाजलं आणि त्याच्यात टोमॅटो टाकलं आणि लाल मिरची पावडर टाकलं आणि मीठ टाकलं आणि तेल टाकलं, बस एवढंच टाकलं. आणि खीर बनवली आहे नैवेद्याला. हे बघा.
उपवास सोडासाठी मग हे काय?
चपाती.
मस्त
लय भारी लागतंय, तर टेस्टी लागतंय ना, खूप छान लागतंय.
खावा.
एकच लागते मला. हे बघ, हे गपचूप.
लय जाड मोठा तो.
गपचूप खातोय मी.
बघ. चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबत आहे. आज गुरुवारची पूजा वगैरे मांडली, उपवास आहे. आणि नक्कीच कमेंट करून सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी सांगू?
नवीन असेल तर.